राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंतांना सोलापुरात थोडं लक्ष देण्याची वेळ आली आहे. सोलापूर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी बेकायदेशीर प्रतिनियुक्त्या करत शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवले आहेत. राज्यात महायुतीचे सरकार आल्यापासून आरोग्य खात्यात भोंगळ कारभार सुरू आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचं सोलापूर जिल्ह्याकडे दुर्लक्षच असल्यासारखं वातावरण निर्माण झालं आहे. सोलापूर जिल्हा शल्यचिकित्सकपदी डॉक्टर सुहास माने यांची नियुक्ती सहा महिन्यांअगोदर झाली आहे. त्यावेळेपासून आजतागायत Solapur civil surgeon doctor Suhas Mane यांनी कार्यालयात कर्मचारी कमी असल्याचे कारण समोर करत वेगवेगळ्या ग्रामीण रुग्णालयातून कर्मचाऱ्यांची आयात केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयाचं कामकाज मात्र रामभरोसे सुरू आहे. आयात केलेल्या कर्मचाऱ्यांनी उच्छाद मांडला आहे. सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक लूट करत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. आरोग्य खात्यातील वरिष्ठ अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.